तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. कोल्हारघोटी रोडवर अकोलेच्या शेकईवाडीजवळील दूध डेअरी या ठिकाणी भीषण अपघात झालाय. महिंद्रा एक्सयूव्ही पाचशे एम एच शून्य सात क्यू सत्याऐंशी अठ्याहत्तर ही चारचाकी थेट भिंत पाडून आतमध्ये शिरली आहे. यात डेअरीचं पूर्णपणे नुकसान झालंय. या अपघातामध्ये डेअरीचे पत्रे खाली आले असून आतील सर्व साहित्य चक्काचूर झालंय, तर गाडीचंही मोठं नुकसान झालंय. रात्री बारा वाजता ही घटना घडली आहे. ही गाडी संगमनेरहून अकोल्याच्या दिशेनं चालली होती अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. सरळ रस्त्यावरून गाडी रस्त्याच्या बाहेर असलेल्या वास्तूची भिंत तोडून आतमध्ये कशी शिरली हाही मोठा प्रश्नच आहे. संकेत आवारी, C news Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.